नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचं नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आणि आजच्या भागाची सुरुवात करतो. पुढे जाण्याआधी जर तुम्ही आमच्या मागचा भाग म्हणजेच पु ल देशपांडे यांच्या माहितीचा संपूर्ण भाग अजूनही पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही तो भाग पाहू शकता. जर हा भाग आधीच पाहिला असेल तर तुमच्या मनापासून आभार मानतो आणि अजिबात वेळ न वाया घालवता आजच्या भागाची सुरुवात करतो. आजच्या टायटल आणि थंबनेलवरून तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा प्रश्न पडला असेल की हे नक्की कुणाचं नाव आहे. मी जेव्हा कोणत्याही साहित्यिकाची माहिती सांगणार असतो त्याआधी मी त्या साहित्यिकाबद्दल माझ्या मित्रांना, भावाला किंवा माझ्यासोबत काम करणाऱ्यांना विचारतो. जेव्हा मी मुन्शी प्रेमचंदजींबद्दल चर्चा केली तेव्हा खरं सांगतो, त्यांच्या चेहऱ्यावर असलेली शांतता पाहण्यासारखी होती. पण ह्यात त्यांचा दोष नाही. आपल्या देशात साहित्य आणि साहित्य निर्मात्यांना कधी प्रसिद्धीच मिळाली नाही, कारण सध्या ह्या ट्रेंडिंगच्या युगात साहित्याचं ट्रेंड येणं अजून बाकीच आहे आणि हा ट्रेंड लवकरात लवकर यावा ह्याच उद्देशाने आम्ही हे साहित्य कार्ट घेऊन निघालो आहोत. नमस्कार, मी मनीष काविणकर आणि तुम्ही पाहत आहात Pustakalay प्रेझेंट्स साहित्य कार्ट. Munshi prem chand हे नाव ऐकण्यासाठीही थोडं वेगळं वाटतं, पण त्यामागे देखील काही ना काही कारण दडलेली असतात. शेक्सपियर म्हणून गेला की नावात काय आहे, पण एका नावामागे देखील खूप काही दडलेलं असू शकतं हे मी तुम्हाला आज सांगतो. आपण सगळ्यात आधी त्यांच्या नावाचा उलगडा करूया, मगच त्यांची इतर माहिती जाणून घेऊया. Munshi prem chand यांचं खरं नाव धनपतराय श्रीवास्तव असं होतं, पण मग त्यांचं Munshi prem chand कसं झालं ते जाणून घेऊया. प्रेमचंदजींचा जन्म 31 जुलै 1880मध्ये झाला. तो काळ होता ब्रिटिश सत्तेचा. त्यावेळी प्रेमचंदजी सरकारी नोकरीत कामाला होते आणि त्यावेळी सरकारी नोकरीत असताना बाकी व्यवसाय करण्यास बंदी होती, म्हणून त्यांनी आपले टोपण नाव नवाब राय ठेवून त्या नावाने लिखाण सुरू केले. पण झालं असं की त्यांनी 1909मध्ये सोजे वतन हा उर्दू कथासंग्रह लिहिला. या कथासंग्रहात प्रखर राष्ट्रीय भावना असल्यामुळे इंग्रजांनी ह्या कथासंग्रहावर जप्ती आणली आणि अशा प्रकारचे लेखन पुन्हा करू नये असे त्यांना बजावण्यात आले. आपण पुन्हा या नावाने लिखाण केले तर पकडले जाऊन शिक्षा केली जाईल, म्हणून त्यांना नवाब राय हे नाव सोडून द्यावे लागले. परंतु त्यांचे मित्र दयानारायण निगम यांच्या सांगण्यावरून त्यांनी प्रेमचंद या नावाखाली आपले लिखाण सुरू केले. पण तरीही प्रश्न उरतोच की त्यांच्या नावाच्या आधी मुन्शी का लावलं जातं?
तर त्याचं झालं असं की प्रेमचंदजींनी स्वतःहून कधीच त्यांच्या नावापुढे मुन्शी लिहिलं नाही, तर त्यांच्या चाहत्यांनी कधी त्यांच्या नावापुढे मुन्शी जोडलं हे त्यांचं त्यांनाच देखील समजलं नाही. हंस नावाच्या एका पत्रिकेचं संपादन प्रेमचंदजी आणि कन्हैयालाल मुन्शी हे दोघे मिळून करीत असत. त्याच्या प्रतींवर कन्हैयालाल मुन्शी न लिहिता फक्त मुन्शी लिहिलेलं असे आणि पुढे प्रेमचंद लिहिलेलं असे. यावरूनच त्यांचं पूर्ण नाव लोकांमध्ये Munshi prem chand असं प्रसिद्ध झालं. आजही मुन्शीशिवाय प्रेमचंद हे नाव अर्धच वाटतं. त्यांच्या नावातच इतकी गंमत आहे, त्यांच्या लिखाणात किती गंमत असेल. प्रेमचंदजींचा जन्म उत्तर प्रदेशमधील लमही ह्या छोट्याशा गावी झाला. त्यांचे बालपण ह्याच गावात गेले. लहानपणी त्यांना अभ्यासापेक्षा जास्त पतंग उडवणे, विटीदांडू खेळणे, शेतातील वस्तू चोरून खाणे आणि दिवसभर उन्हाडक्या करणे त्यांना फार आवडत असे. पण तरीही ते तरतरीत बुद्धीचे होते. त्यांच्या होली, कजाकी, गुल्लीडंडा, चोरी यांसारख्या कथांमधून त्यांचे बालपण आपल्या नजरेसमोर उभे राहते. ते फक्त 8 वर्षांचे होते तेव्हा त्यांची आई वारली. 2 वर्षातच वडिलांनी दुसरं लग्न करून सावत्र आई आणली. पण प्रेमचंदजींचं आणि सावत्र आईचं कधीच जमलं नाही. त्यांच्या अनेक लिखाणात त्यांनी त्यांच्या सावत्र आईच्या छळाचा उल्लेख अनेक वेळा केलेला आहे. पण त्यांच्या जन्मदात्या आईवरचं प्रेम देखील त्यांनी त्यांच्या बडे घर की बेटी ह्या कथेच्या नायिकेच्या रूपात व्यक्त केलं आहे. मुख्य म्हणजे त्यांच्या आईचं नाव आनंदी होतं आणि ह्या पात्राचं देखील नाव आनंदीच आहे. ते 15 वर्षाचे असतानाच त्यांच्या मनाविरुद्ध त्यांच्या वडिलांनी एका श्रीमंत घरातल्या मुलीसोबत त्यांचं जबरदस्ती लग्न लावून दिलं. प्रेमचंदजींची पत्नी कुरूप आणि खूप भांडखोर होती असा उल्लेख केलेला आढळतो. त्यांचे तिच्याशीही कधीच पटले देखील नाही. त्यांचे लग्न झाले त्याच वर्षी त्यांच्या वडिलांचं निधन झालं. वयाच्या 15व्या वर्षीच एका सावत्र आईची आणि बायकोची जबाबदारी त्यांच्यावर पडली. शिवाय त्यांच्या मनाविरुद्ध झालेल्या विवाहापासून त्यांना खूप मानसिक त्रास सहन करावा लागत होता. पण जबाबदारी नजरेसमोर ठेवून त्यांनी शिकवण्या सुरू केल्या आणि स्वतःचं शिक्षण देखील सुरू ठेवलं. त्यांना अभ्यासासोबत वाचनाची देखील आवड होती. योगायोगाने त्यांना एक पुस्तक विक्रेत्याची नोकरी मिळाली आणि त्यांची पुस्तक वाचण्याची आवड पुढे वाढतच गेली. 1897मध्ये ते मॅट्रिकच्या परीक्षेत पास झाले आणि 1899मध्ये ते शिक्षक झाले आणि एका सरकारी शाळेत सहाय्यक शिक्षक म्हणून त्यांना नोकरी देखील लागली. पण त्यांच्या वैवाहिक जीवनात काहीच सुधारणा झाल्या नाहीत. नेहमीच्या भांडणांना वैतागून त्यांची पत्नी माहेरी गेली, ती पुन्हा परत कधीच आली नाही.
प्रेमचंदजीसुद्धा कधी तिला आणण्यासाठी गेले नाहीत. काही वेळानंतर प्रेमचंदजींनी शिवराणी देवी नावाच्या एका तरुण विधवेशी विवाह केला. त्यावेळी एका विधवेशी विवाह करणे म्हणजे क्रांती केल्यासारखं होतं. तरी त्यांनी हे धाडस केलं. त्याचे परिणाम खूप चांगले झाले. त्यांचा हा दुसरा विवाह अतिशय सुखाचा ठरला. त्यांचे हाल देखील कमी व्हायला लागले. त्यांचे BAचे शिक्षण पूर्ण झालं. गोरखपूर, कानपूर, बनारस, बस्ती अशा ठिकाणी त्यांनी शिक्षकी नोकरीही केली. पुढे ते मुख्याध्यापक देखील झाले. त्यांच्या प्रामाणिकपणामुळेच शाळा उपनिरीक्षकाच्या हुद्द्यापर्यंत त्यांना बढती मिळाली. पण त्यांचा प्रामाणिकपणा आणि स्वाभिमान त्यांच्या सरकारी कामात नेहमीच आडवा येत असल्यामुळे त्यांच्या वरच्या अधिकाऱ्यांबरोबर नेहमी त्यांचे खटके उडत असत. शिवाय सरकारी नोकरी असल्यामुळे त्यांच्या लिखाणात देखील अडथळे निर्माण व्हायचे. शेवटी महात्मा गांधीजींपासून प्रेरणा घेऊन 1921मध्ये त्यांनी नोकरी सोडली. त्यांची आर्थिक परिस्थिती इतकी चांगली देखील नव्हती. त्यांनी लहान भावासाठी एक छापखाना विकत घेतला होता, पण तो देखील तोट्यातच चालत होता. मर्यादा, माधुरी, हंस, जागरण या नियतकालिकांचे अधूनमधून संपादन चालू होते, पण तेवढ्याने भागत नव्हते. शेवटी 1934मध्ये अजंता सिनेटोनच्या निमंत्रणावरून त्यांनी मुंबईमधील चित्रपटसृष्टीत आपलं नशीब पारखण्यासाठी मुंबई शहर गाठलं. सुरुवातीला त्यांनी पटकथा लेखक म्हणून काम केलं, पण इथल्या व्यावहारिक वातावरणात त्यांच्यातला जिवंत लेखक घुटमळत होता. शेवटी काहीच लाभ न घेता वर्षभरात ते आपल्या गावी परत गेले. मग मात्र त्यांनी पूर्ण वेळ त्यांच्या लिखाणात घालवला. नंतर मात्र त्यांच्या कादंबरीवर सिनेमे देखील निघाले. त्यात गरीब मजदूर, हिरा मोती, सेवा सदन, गबन, शतरंज के खिलाडी यांसारख्या सिनेमांचा समावेश होतो. त्यांच्या लेखनशैलीबद्दल बोलायचं आहे तर प्रेमचंदजींना उपन्यास सम्राट म्हणून गौरवले गेले आहे आणि आधुनिक हिंदी साहित्याचे पितामह म्हणून त्यांना ओळखले जाते. ज्यावेळी प्रेमचंदजी हिंदी साहित्य क्षेत्रात उतरले तेव्हा हिंदी आणि उर्दू साहित्य क्षेत्र फक्त अद्भुत, रहस्यमय, जादूटोणा या साहित्य कथांनी भरलेलं होतं. त्यात भरीसभर रहस्यकथा होत्याच. सामाजिक विषयांवर भाष्य करणाऱ्या बोधवादक कादंबऱ्या नव्हत्याच. प्रेमचंदजींची सेवासदन कादंबरी प्रसिद्ध झाली आणि हिंदीमध्ये वास्तववादी पण कलात्मक साहित्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. प्रेमचंदजी अत्यंत जागरूक लेखक होते. भिकाऱ्यापासून ते राजा महाराजांपर्यंत, शेतकऱ्यांपासून मोठ्या जमीनदारांपर्यंत, स्त्रिया बालकांपासून ते वृद्धांपर्यंत अशी सर्व पात्रे त्यांच्या लेखनात उतरतात. भारतीय वेगवेगळ्या जाती, धर्मातील, वर्गातील लोकांच्या समस्या त्यांच्या लिखाणातून त्यांनी योग्य पद्धतीने मांडल्या आहेत. शिवाय दलित, पीडित आणि उपेक्षित सामान्य जनतेच्या हिताविषयी त्यांनी त्यांच्या लेखणीत मांडलं आहे.
प्रेमचंदजींच्या लिखाणात भारतीय कुटुंब व्यवस्थेची वेगवेगळी रूपं आपल्याला पाहायला मिळतात. हिंदी साहित्याला प्रेमचंदजींनी खऱ्या प्रकारे संपन्न केले. त्यांनी वास्तवाची जी वाट दाखवली ती अचूक होती. त्याच वाटेवर चालून आज हिंदी साहित्य इतकं समृद्ध झाल्याचे आपल्याला दिसून येते. आता जरा त्यांनी लिहिलेल्या त्यांच्या साहित्यांवर ओझरती नजर टाकूया. प्रेमचंदजींनी सुमारे 300 कथा, 100 लेख आणि 18 कादंबऱ्या लिहिल्या आहेत. या व्यतिरिक्त त्यांचं अजून लिखाण असण्याची शक्यता देखील आहे. निर्मला, प्रेमाश्रम, सेवासदन, रंगभूमी ह्या त्यांच्या काही कादंबऱ्यांची नावं आहेत. त्यांच्या सर्वच साहित्यांची माहिती द्यायची म्हणजे आपल्याला आणखी एखादा भाग बनवावा लागेल. त्यांचं सर्व साहित्य ऑनलाईन उपलब्ध आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. शिवाय तुम्ही Munshi prem chand यांचं कोणतं पुस्तक किंवा इतर कोणतं साहित्य वाचलं आहे हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. तर मग कसा वाटला आजचा भाग? मजा आली ना? मला माहीत आहे नेहमीप्रमाणे आजही तुमच्या ज्ञानात थोडी का होईना भर नक्की झाली असणार. आमच्यासोबत असेच शेवटपर्यंत राहत जा. आम्ही देखील तुमच्या ज्ञानात भर घालण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही याची खात्री देतो आणि आजचा भाग इथेच संपला असं जाहीर करतो. पण त्याआधी तुम्हाला माहीतच आहे काय करायचं आहे ते. अहो, जास्त काही नाही. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करून शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा भाग सगळ्यात आधी तुम्हाला पाहता येईल. चला भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचा तर वाचाल.